या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार. सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच या निवडणुकीसंदर्भातील असलेल्या चर्चासत्रात आपण सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या 102 नगरसेवकासाठी आणि सोलापुरातील जवळपास 562हून अधिक इच्छुक उमेदवारांकडे सध्या उमेदवार अर्ज दाखल झालेले आहे. प्रभाग 26मधून प्रत्येक ठिकाणी 3 आणि 2 ठिकाणी 3-3 नगरसेवकांची निवड होणार आहे. हे सध्या असले तरी सोलापूर सध्या वेगवेगळ्या पक्षाकडून आपले उमेदवारी दाखल केल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड असा उत्साह निर्माण झालेला आहे. कधी नव्हे भाजपाकडे मागणी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं अनेक जे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, त्यांच्यावर अन्याय झाला आहे. आणि अन्याय झाल्यानंतर पूर्वीच्या म्हणजे ज्या वेळेला बैठक घ्यायचं होतं त्या बैठकीत न घेता निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर, उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर पालकमंत्री असेल, आमदार असतील, या सगळ्यांची एकमेकांची मिळन झाली. पण या मिलन जर अगोदर झालं असतं तर सोलापुरात असलेला जो भाजपमधला असंतोष आहे तो कमी झाला असता. पण पक्षाने नेमकं काय नियोजन केलं हे आपल्याला माहीत नाही. सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग 13मधून अनेक जण इच्छुक होते. त्यामध्ये अनेक जवळपास 17 ते 18 नावं असे होते की त्यांना कोणाला तर उमेदवारी मिळेल असं वाटत असतानाच या ठिकाणी नवक्या असलेल्या दोघांना पक्षाने उमेदवारी दिली आहे. सत्यनारायण गुर्रम असतील, विजय चिप्पा असतील आणि जे मागच्या वेळेला नगरसेवक होते सुनील कामाटी यांच्या मिसेस सुनीता कामाटी यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि यावेळेला अनएक्सेप्टेडपणे अंबिका हनुमंत चौगुले जे मागचे नगरसेवक होते प्रभाग वार्डातले, त्यांच्या नात्यातले एकांना उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणी पंचमुखी हनुमान असतील, अशोक चौक असेल किंवा वालचंद कॉलेज असेल, आजूबाजूचा जो परिसर आहे या परिसरामध्ये अनेक वर्ष काम केलेले अनेकांना या ठिकाणी संधी मिळाली नसल्यामुळं ते काही जण नाराज पण आहेत. पण नाराजी उघड दिसत नाही, अंतर्गत नाराजी असल्यामुळे ते या वेळेला ते अधिकृतपणे असलेल्या उमेदवारांना मतदान करतील, करायला लावतील का, हाही मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जे शिवसेनेचे उमेदवार आहेत तेही मोठ्या ताकदीने, जे शिवसेनेतले सध्या जयंत ओले पाटील आहेत ते शिवसेनेचे सध्या ताकदवान उमेदवार आहेत, ते भाजपमध्येच छोटेसे मोठे झालेले आहेत. त्यांनाही या भाजपमधले सगळे पाळेमुळे माहीत असल्यामुळं यंदाचा जो प्रभाग क्रमांक 13 जो वार्ड आहे, प्रभाग आहे, यामध्ये संघर्ष आणि रंगतदार निवडणुका होणार आहे. या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आपण खास प्रभाग क्रमांक 13 मधील इच्छुक असलेले आणि सध्या भाजपकडून उमेदवारी मिळालेले सत्यनारायण गुर्रम यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार.
नमस्कार. पहिल्यांदा मला एक सांगा की आपण पक्षाशी कधी एकजीव नव्हता किंवा इथं ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम केलेले भूपती कमटम असतील, गोपी वड्डेपल्ले असतील, विजया वड्डेपल्ले असतील, सदानंद गुंडेटे असतील, यादगिरी बोम्मा असतील, गुल्लापल्ली असतील, असे मोठे जे नावं होते त्या नावांना वगळून अचानकपणे तुम्हाला आणि विजय चिप्पा यांना उमेदवारी मिळाल्याचं नेमकं कारण काय?
आता पक्षश्रेष्ठींनी सर्वांकडून इच्छुक फॉर्म भरून घेतलेत. त्यांना काय वाटलं असेल मला म्हणजे किंवा विजय चिप्पाला किंवा अंबिका हनुमंत चौगुले, सुनीता कामाटी, वरिष्ठांनी निर्णय घेतले त्याप्रमाणे आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
आता मला वाटतंय की ज्या वेळेला उमेदवारी मिळताना सगळ्यांनी पण इच्छुक व्यक्त केले होते की सगळ्यांची तुमची एक गट्टा मतदान एका ठिकाणी बसला होता, त्या ठिकाणी निर्णय झाला होता की आपण ह्या नावांची चर्चा करायची आहे, पण आपले जे नेते आहेत म्हणजे देवेंद्र कोठे असतील यांच्याशी आपली जवळीक असल्यामुळे तुम्हालाच मिळालं तिकीट असं काही जणांचा आरोप आहे.
हो. हो. मला ते माहीत नाही आहे, फक्त मला उमेदवारी मिळेल ही आशा मला सुरुवातीपासून होता आणि त्याप्रमाणे मला उमेदवारी मिळाली. ते म्हणजे असं देवेंद्रदादा कोठे यांची जवळीक म्हणून का किंवा माझं सामाजिक कार्यातील लोकांशी संपर्क यामुळे का मला ते माहीत नाही आहे.
गेल्या 17च्या निवडणुकीत भूपती कमटमचं नाव आघाडीवर होतं, नंतर त्यांना असे शब्द देण्यात आले होते की पुढच्या निवडणुकीत तुम्हाला उमेदवारी मिळेल. ते काही वेळा काही कालावधीपर्यंत उपाध्यक्षपणे सुद्धा कार्यभार पाहिलेले आहेत. अशा उमेदवारांना तिकीट न देता आपण अचानक आला आणि आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली, त्यामुळे इथले तुमचे जे पंचमुखी हनुमान मंदिर असेल किंवा अन्य जे परिसरातले नागरिक असतील ते समाधानी आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
आता समाधानी म्हणजे ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे तनमनधनाने झोकून कार्य करणार आहे, त्यांचा प्रचार करू असं आमचं सर्वांचं म्हणजे जे जे इच्छुक होते आमचं म्हणजे एका ठिकाणी बैठक झाला, त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे सर्वांनी मला सहकार्य करण्याचा शब्द दिले, शब्द दिल्याप्रमाणे काम करत आहेत.
बरं, आता ते विषय झालं राजकीय जे उमेदवारीचं जे निवडणुका होणार होते, उमेदवारी मिळेपर्यंत हे प्रश्न होता. पण आता पुढची प्रश्न असा आहे की आपण ज्या प्रभागातून उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे त्या ठिकाणी मागच्या वेळेला RSSचे उमेदवार म्हणून श्रीनिवास रिकमाले यांना उमेदवारी मिळाली होती.
हां.
त्यांनी गेल्या निवडून आल्यापासून या प्रभागातील कोणत्याही विकासात्मक कामाला त्यांचा प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे नागरिक नाराज आहेत असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मला तर आता कुठेच असं जाणवलं नाही की मागील उमेदवारांनी काम केलं नाही किंवा हे केलं नाही. संपर्क त्यांचा कमी झाला असेल त्यांचा वैयक्तिक कारणामुळे, पण आम्ही जिथं जिथं गेलो आहे त्या ठिकाणी म्हणजे काही समस्या आहेत प्रभागातील मूलभूत सुविधांचं, ते समस्या काही कारणाने दुर्लक्ष पण झालेत. आम्हाला काल परवा पदयात्रा किंवा गेट टू ओम टू ओमच्या माध्यमातून जाणवलं आहे आणि आम्ही ताबडतोब तिथेच आम्ही पण ठरवलं आहे की निवडून आल्यानंतर पहिले आपण कुठल्या कामाला प्राधान्य द्यायचं आहे. मग स्लम एरिया जो दाट लोकवस्ती आहे तिथली कामांना आम्ही प्राधान्य देणार आहे, असं म्हणजे आमचं चर्चा पण झालं आहे, म्हणजे चारही उमेदवारांचं.
निवडणुका असताना प्रचारात गेल्यानंतर फक्त आश्वासनाची खैरात मिळत असते, पण निवडणुकीनंतर तो सगळं काही विसरून गेलेला असतो आपण.
हो.
मागच्या वेळेला सुनील कामाटी होते, त्यावेळेला आडम मास्तरांच्या मिसेस कामिनी आडम याही निवडून आल्या होत्या, श्रीनिवास रिकमले आले होते, अन्य उमेदवार पण निवडून आले होते. पण ज्या पद्धतीनं या प्रभागाचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झाला नाही, त्यामुळे नागरिक यंदा परिवर्तन करवतील असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मला तर वाटत नाही. कारण काय, भरघोस निधी म्हणजे मागील नगरसेवकांना मिळालेले होते, त्याप्रमाणे त्यांनी कामं पण केलेले आहेत. आता मी म्हटल्यासारखं दाट लोकवस्तीच्या ठिकाणी काही कामं झालेत, काही कामं झाले नाहीत. झाल्या नाहीत त्या ठिकाणी फार समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. ती आम्ही पहिल्यांदा प्राधान्य देत असल्याने तिथल्या समस्या सोडवण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
आत्ता तुम्ही जे प्रभागमध्ये आता फिरतायत सगळीकडे प्रभाग 13मधून जो भाग येतो त्या भागातील अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या प्रश्नाचं नेमकं कारण काय आणि ते तुम्ही कसं सोडवणार आहे?
म्हणजे समजला नाही मला तो प्रश्न.
म्हणजे त्यांचे जे प्रश्न आहेत, रस्ता असेल, दिवाबत्ती असेल, जे इंटरनल जे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कसं सोडवणार आहे?
आता
झोपडपट्टीमध्ये गेलं तर आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, रस्त्याचा प्रश्न निर्माण आहे, तिथली इंटरनल टेक्निकल जे प्रॉब्लेम आहे ते प्रश्न आहे. तुमच्या नगरसेवकाकडे आम्ही यावं म्हणलं तर सगळे आता तुम्ही घेतलेले नगरसेवक जे आहेत ना उद्योजक आहेत, तुम्ही पण सामान्य सामाजिक कार्य करणारे असले तरी बी तुम्ही पण एक उद्योजक आहात, मग यांच्याकडे ते कसं येणार ते
नाही, आम्हाला सामान्य नागरिकांचं म्हणजे समस्या काय त्याचं जाणीव आहे. आम्ही नगरसेवक नसताना पण कित्येक कामे पाठपुरावा करून घेतलेला आहे. आताही नागरिकांनी आमच्याकडे पाठपुरावा करावा, आम्ही तुरंत त्यांच्या म्हणजे मागणीला आम्ही म्हणजे प्राधान्य देऊन त्या कामे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
प्रश्नाची?
विशेष म्हणजे आदरणीय आमदार यांचं कार्यशैली तर आपणा सर्वांना माहीतच आहे. त्यांनी विकास कामांचा सपाटाच लावला. त्या विकास कामांच्या माध्यमातून आम्ही पण निधी, भरपूर निधी आपल्या प्रभागाला जसं मिळेल त्याप्रमाणे आम्ही विकास कामे करायचा प्रयत्न करू.
नाही, आमदार विकासात्मक कामं करतायत हे त्यांच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, आमच्या हिशोबाने चांगली गोष्ट आहे. पण नगरसेवक जो असतो तो सोलापुरातील जे सामान्य जे घरातला जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी नगरसेवक हा असतो. ते प्रश्न तुम्ही कसं सोडवणार? घरातलं रोजचं दैनंदिन असलेलं ते गटारीचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा दिवाबत्तीचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, हे तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार?
समस्या कुठलीही असो, त्या समस्यांना आम्ही म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती आमच्यापर्यंत येऊ नये यासाठी आम्ही सध्या डिजिटलचं म्हणजे जसं वापर होतं QR कोडमध्ये त्यांच्या घरापर्यंत आम्ही म्हणजे हे करू. फक्त त्यांनी आम्हाला मेसेज पाठवला तरी त्या मेसेजचं आम्ही म्हणजे
प्रश्न घेणार आणि त्याचे
घेणार, तुरंत ते म्हणजे आम्ही तातडीने त्याचं कारवाई होण्यासाठी प्रयत्न करणार.
आतला आपल्या प्रभागामध्ये नेमकं एवढं मोठं परिसर आहे, ते नेमकं चहूबाजूने असलेला परिसर कोणता आहे?
चौबाजी आमच्या
म्हणजे तुमचा प्रभाग नंबर 13 जो आहे तो प्रभाग कुठल्या कुठल्या क्षेत्राशी निगडीत आहे?
जास्तीत जास्त या प्रभागात दाट लोकवस्ती असलेल्या 11 झोपडपट्ट्या आहेत आणि काही कारखाने असलेले हे आहे, काही म्हणजे मार्केट परिसर आहे, काही म्हणजे पोलीस वसाहत आहे, काही म्हणजे गृहनिर्माण सोसायटी आहेत, असं विविध याच्याने भरलेला हा प्रभाग आहे.
आता तुम्ही म्हणलेले दोन मुद्दे मी घेतो. यातले पोलीस मुख्यालयाच्या पाठीमागे असलेला परिसर प्रभाग नंबर 13 मध्ये येतो.
13मध्ये येतो.
त्या ठिकाणचे अनेक प्रश्न असे आहेत की ते पोलिसांना सांगता येत नाही, बोलता येत नाही, कारण सांगितलं तर पोलीस प्रशासन आपल्यावर कारवाई करेल म्हणून ते भीतीयुक्त असतंय आणि काम तर होतच नाही. मग ते असल्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी तुमच्याकडं कशा हिशोबाने बघावं?
कुठल्या बाबतीत म्हणतोय आपण?
आता पोलीस मुख्यालयाच्या पाठीमागे असलेला परिसर जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंडर येतो.
हां, हो.
मतदान तर तुम्हाला केलं जात आहे, पण त्यांचे प्रश्न मात्र सोडवले जात नाही.
आता सार्वजनिक विभागाकडनं म्हटलं तरी ते म्हणजे आपण तिकडे पाठपुरावा करून त्यांच्या प्रश्नाला प्राधान्य देणं आपलं कर्तव्य, तसं करू आम्ही.
अजून दुसरे एक प्रश्न असा आहे की आपला जो पूर्ण प्रभाग नंबर 13 जो आहे त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 70 फूट रोडचा रस्ता येतो.
हां,
या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमणाने व्यापलेला आहे. या ठिकाणी आता नवीन आलेले आयुक्त यांना एक आदेश आला की निवडणुकापर्यंत तुम्ही कारवाई करू नका, त्या ठिकाणचे जे रस्त्यावर जे अतिक्रमण आहे ते काढू नका, असं ते आदेश दिलेले आहे. आता निवडणुका तुमच्या या कालावधीनंतर एक 15 दिवसात संपणार आहे, मग त्या संदर्भात तुम्ही नेमकं काय कारवाई करणार आहे आणि नेमकं काय तुमचं लक्ष आहे तिथं?
हो. एकतर 70 फूट रोड मार्केट बेकायदेशीर आहे हे सर्वांना माहीत आहे. त्या म्हणजे त्या रस्त्यावरनं जाणंच म्हणजे एक जीव मुठीत धरून जाणं आहे. त्यांना या ठिकाणी जुना जो चिप्पा भाजी मंडई आहे तिथं विविध सोयीसुविधा करून नव्याने पण बांधलेला आहे. जर व्यापारी नाही आले तर ते कायद्याने प्रशासन काय कारवाई करावं ते करण्यास त्यांना मुभा असेल.
मग आता तुम्ही नगरसेवक म्हणून त्यांना पाठिंबा देणार का त्यांना विरोध करणार?
नाही, आम्ही कुठल्याही म्हणजे असं अतिक्रमण करण्याला पाठिंबा तर आमचं राहणार नाही आहे.
नाही, अतिक्रमण केलं नाही पण त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सुरू आहे, मग त्यांना तुम्ही पाठिंबा देणार का त्यांना इथं स्थलांतरित करण्यासाठी प्रयत्न करणार?
हो, जर स्थलांतरित करण्यासाठी त्यांचं म्हणजे मन परिवर्तन करायचा प्रयत्न आम्ही करू.
आणि आता हे तुमचे जे चारही नगरसेवक जे इच्छुक उमेदवार आहेत, तुम्ही आता सध्या प्रभाग 13 मधून प्रत्येक ठिकाणी पदयात्रा असेल, डोर टू डोर असेल, कॉर्नर बैठक असेल, या ज्या बैठका चालू आहेत त्या बैठकातून तुम्हाला काय नेमकं पब्लिककडून कसं रिस्पॉन्स मिळते?
आम्ही गेल्या 8 दिवसापासून संयुक्तपणे चारही उमेदवार पूर्णपणे प्रत्येकांच्या घरोघरी दारोदारी जात आहोत. म्हणजे ओम टू ओम पदयात्रा किंवा गटागटाने जाण्याचा जो आमचं म्हणजे हे आहे दिनचर्या, त्या याच्यामध्ये आम्हाला इतका सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे की आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येऊ. आणि मतदारच आम्हाला सांगत आहेत, आम्हाला म्हणजे तुम्ही येण्याची गरज नाही आहे, आमचं कमळच चिन्ह आहे. आम्ही नरेंद्र मोदी यांच्या विकास कार्याला प्रभावित झालो आहे. देवेंद्र भाऊंचा लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला फार मोठा म्हणजे आर्थिक बोजा कमी झालेला आहे. त्यामुळे आमच्या लाडक्या भावांना किंवा लाडक्या बहिणींना आम्ही मतदान करणार आणि त्यांना निवडून आणणार असं आश्वासित करत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आहे आम्ही गेल्यावर. आम्हाला त्यामुळे नक्कीच आशा आहे की आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे.
आता तुम्ही म्हणलंय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जे सुरू असलेलं काम आहे, हे लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे यांनी सुरुवात केलेली आहे, हे सगळ्या जगाला माहीत आहे. हे सुरू होत असताना आता या ठिकाणी शिवसेनेचेच उमेदवार तुमच्या विरोधात 4 जण उभारलेले आहेत.
हो,
मग ते सुद्धा म्हणतात की आमची लाडकी बहीण योजना आमच्यामुळे सुरू झालेली आहे, आमचे लाडकी बहिणीची असलेले मतं आम्हालाच मिळणार. मग नेमकं कोणाला पब्लिक काय समजून घ्यायचं?
आता पब्लिकलाच माहीत आहे देवाभाऊ म्हणजे लाडकी बहीण आहे असं सर्व लोकांना एक मनात बिंबलेलं देवाभाऊ आहे. त्यामुळे ते काय समजायचं ते मतदारच म्हणजे समजून घेतील, भगिनी लाडकी भगिनी समजून घेतील.
आता येणारा जो 3-4 दिवसानंतर जो महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, या महानगरपालिकेच्या निवडणूक आपला विजयी झाला असेल आणि होणारच आहे, यानंतर तुम्ही प्रभाग 13साठी नेमका काय योजना आखल्या आहेत?
हां हां, तेच एक स्मार्ट प्रभाग करायचा आमचा म्हणजे मानस आहे, जेणेकरून नागरिक म्हणजे त्यांच्या समस्यासाठी सारखा नगरसेवकाकडे न येता आम्ही एक म्हणजे ते सॉफ्टवेअरच बनवून घेणार आहे, जेणेकरून त्यात महापालिकेचे जे विभागीय कार्यालय असते त्यांना पण त्यात जोडलं जातो आणि रोजच्या रोज समस्या त्या नागरिकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत जाईल, आमच्यापर्यंत येईल. आम्ही पण परत त्यांना वैयक्तिक पाठपुरावा करून ते कामे करायचा प्रयत्न करणार.
म्हणजे या पुढचा जो प्रभाग नंबर 13 असेल तो डिजिटलायझर असेल.
डिजिटलायझेशन स्मार्ट असेल आणि जागोजागी आम्ही म्हणजे QR कोडचं पण बोर्ड लावणार आहे समस्यांसाठी.
या ठिकाणच्या प्रभागासाठी आणखी काही तुमच्या डोक्यात असं काही कल्पना आहे का की ज्यांना रोजगार मिळणार नाही त्यांना रोजगाराची संधी मिळणार आहे, किंवा ज्यांना उद्योग संधी असेल तर त्यांना प्राधान्य देणार आहे, अशी काहीतरी नेमकं तुमच्या मनात कल्पना आहेत का?
अवश्य कल्पना आहेत. महत्त्वाचं म्हणजे जिथे जिथे समाज मंदिर आहेत, मोकळी समाज मंदिर आहेत, त्या ठिकाणी आम्ही आपल्या भगिनींसाठी त्यांना रोजगार निर्मितीसाठी शासनाचे काय फायदे होतील त्याचा आम्ही पाठपुरावा करणार आणि त्या भगिनींना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. की आता IT क्षेत्र सोलापुरात येत असल्याने IT क्षेत्राच्या माध्यमातून हजारो युवकांना, शहरातील अशिक्षित युवक असो, शिक्षित युवक असो, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्या रोजगाराची पण आम्ही माहिती आमच्या प्रभागातील युवकांना देणार आहोत.
आपण प्रभाग क्रमांक 13मध्ये सध्या धावपळीचं पदयात्रा असेल, होम टू होम असेल, या सगळ्या क्षेत्रात निगडीत असताना सुद्धा वेळात वेळा काढून JANADARPAN NEWS चॅनलला चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमाला वेळ दिल्याबद्दल आपला आभार मानतो. धन्यवाद.
मी आपल्या माध्यमातून माझ्या प्रभागातील सर्व माता भगिनी मतदार बंधूंना विनंती करतो की आमच्या पॅनलचे चारही उमेदवारांना कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावे व एक विक्रमी विजय प्राप्त होण्यासाठी सर्वांनी सहभाग होऊन आम्हाला मतदान करावे. धन्यवाद.